शेवटी काय तर हळदच जिंकली आणि ज्यांच्या नाकातोंडात हळद गेली आहे त्यांचं सांगायलाच नको. तर घरून एकदा मस्त तयार होऊन आल्यानंतर सुद्धा आम्ही सासूरवाशिनी इथे आल्यानंतर परत एकदा तयार व्हायला लागलो. विशूचा गोंधळ सुरूच होता आणि त्याचबरोबर नवरदेव नवरी येणार म्हणून मंडप पूजन. आता इथे मला हे वेडे मारता मारता चक्कर यायला लागली होती, बट स्टील केलंय तयार मी. I don't know ते परफेक्ट होतं नाही होतं, विचारून विचारून केलंय. आणि बघा, इथे नवरदेव नवरी आपली आली आहे. मंडपात जाण्या अगोदर सगळ्यांना हाय हॅलो करत नवरदेव नवरी सगळ्यांशी बोलत होती. आणि या ठिकाणी बघा, आमच्या घरातल्या ऑलमोस्ट सगळ्या लेडीज तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर चला, आता लगेचच आंघोळी स्टार्ट होणार आहे आणि ज्याच्याकडे मी कॅमेरा दिला होता त्याने आपला जॉब परफेक्टली डन केलेला आहे. मेन कॅरेक्टर भाई कहीं पे नहीं छोड़ना होता. त्या ठिकाणी आंघोळी झाल्या आणि त्यानंतरचे एक दोन खेळ, जे की आपल्याकडे गुळण्या टाकतात, सुपारी खेळतात, त्या सगळ्या गोष्टी मस्त परफेक्टली एकदम भारी फील देऊन गेलात. आणि वाईब होती बाई, सगळे होते, अगदी नवरदेव नवरी दोन्हीकडचे सगळे होते, त्यामुळे मजा तर आली आहे. आणि सगळ्यात शेवटी निघताना एक ग्रुप फोटो, जिथे आम्हाला जागा नाही भेटली म्हणून आम्हाला खाली बसायला लागलं. इथे चिमुकल्यांचा डान्स आणि आम्ही निघालोय आमच्या गावी. आता उद्या उठून पटापट रेडी होऊन परत लग्नासाठी आम्ही निघणार आहोत. तर पण त्याआधी बघा, आपल्याला ट्रान्झॅक्शन रील करायची होती है ना, त्यासाठी थोडंसं फुटेज घेतलंय, जे की इतकं परफेक्ट आहे, इतकं परफेक्ट आहे की एखाद्या रीलमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल की हे काय केलं हिने. Thank you for watching.